बेंबी जवळ दुखणे याची कारणे व उपाय याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. बेंबी जवळ दुखणे. बऱ्याचदा बेंबीजवळ दुखू लागते. आपल्या बेंबीजवळ आतडे, मूत्रवह संस्थेचे अवयव, प्रजनन अवयव असे अवयव येतात. त्यामुळे विविध कारणांमुळे बेंबीजवळ दुखू शकते. बेंबीमध्ये दुखणे याची कारणे. मूत्रमार्गात इन्फेक्शन होणे, मूतखडा, अपेंडिक्सला सूज येणे, हर्निया यामुळे बेंबीमध्ये दुखू शकते. पचन संबंधित गॅसेस, बद्धकोष्ठता, अपचन, इरिटेबल बोवेल सिंड्रोम यामुळे देखील बेंबीजवळ दुखते. बेंबी सरकल्यामुळे देखील तेथे दुखू लागते. हार्नियामुळे बेंबीजवळ दुखू शकते. स्त्रियांमध्ये मासिक पाळी, अंडाशयातील वेदना, गर्भाशयाच्या फायब्रॉइड्स, एंडोमेट्रिओसिस, गर्भावस्था अशा अनेक कारणांनी बेंबीमध्ये दुखत असते. बेंबी जवळ दुखणे यावर घरगुती उपाय. बेंबीत दुखत असल्यास गरम पाण्यात अर्धा चमचा ओवा मिसळून ते पाणी प्यावे. बेंबी दुखत असल्यास तेथे गरम पाण्याच्या पिशवीने शेक घ्यावा. बेंबी दुखत असल्यास अर्धा कप पाण्यात लिंबू रस व काळे मीठ घालून ते मिश्रण प्यावे. हे उपाय बेंबीजवळ दुखत असल्यास उपयोगी पडतात. बेंबी सरकल्यामुळे बेंबी दुखत असल्यास उपाय. बेंबी सरकली असल्यास उपाशीपोटी मोहरीच्या तेलाचे काही थेंब बेंबीत घालावे. हा उपाय तीन ते चार दिवस करावा. बेंबी सरकली असल्यास बेंबीच्या ठिकाणी एरंडेल तेल लावावे व बेंबीच्या भोवताली हळूवार मालिश करावी. उपाशीपोटी दहा ग्रॅम बडीशेप व वीस ग्रॅम गूळ एकत्र बारीक करून खावे. बेंबी सरकणे यावर हे उपाय उपयोगी पडतात. डॉक्टरांकडे कधी जाणे आवश्यक आहे? बेंबीमध्ये अतिशय वेदना होण्याबरोबरच जर छातीत दुखणे, ताप येणे, शौचावाटे रक्त जाणे, लघवीतून रक्त पडणे, लघवीला त्रास होणे, लघवीला जळजळ होणे, उलट्या होणे, उलटीतून रक्त पडणे, त्वचा पिवळसर होणे, पोटावर सूज येणे अशी लक्षणे दिसून आल्यास डॉक्टरांकडे जाणे आवश्यक आहे. आरोग्यविषयक अशी महत्त्वाची माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा.